स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
झुरखेडा गावातील सर्व ग्रामस्थांना नमस्कार. ग्रामपंचायत कार्यालय झुरखेडा आपल्याला वेळेवर स्ट्रीट लाईट, पाणी, गटार साफसफाई व इतर सर्व सुविधा पुरवत आहे. मग आपण आपल्याकडे थकीत असलेली घरपट्टी व पाणीपट्टी कर भरणा करून ग्रामपंचायतीला सहकार्य करण्यास काय हरकत आहे? कारण आपल्या गावचा गावगाडा हा आपण भरत असलेल्या घरपट्टी व पाणीपट्टी करावर चालत असतो. त्यावर आपल्या गावचा विकास करण्यास ग्रामपंचायतीला मदत होत असते. तरी आपण आपल्या गावच्या विकासाला हातभार लावावा आणि वेळेत आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी कर भरून झुरखेडा ग्रामपंचायतला सहकार्य करावे. ग्रामपंचायत झुरखेडा मार्फत घरपट्टी व पाणीपट्टी कर भरण्याकरिता आपल्याला आवाहन करण्यात येत असून आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आधी ग्रामपंचायतीचा कर भरणा करून सहकार्य करावे. तसेच आपल्याला शेवटची मुदत म्हणून दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत झुरखेडा तर्फे आकारण्यात आलेली घरपट्टी व पाणीपट्टी कर भरण्यासाठी मुदतवाढ म्हणून दिली जाईल. परंतु तरी देखील आपला कर भरणा न केल्यास आपला पाणी पुरवठा बंद करून नळ कनेक्शन कट करण्यात येईल, याची गावातील ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. आपण आपल्या गावात व परिसरात स्वच्छता राखा, कारण स्वच्छ सुंदर गाव व परिसर तिथे आरोग्य नांदे निरंतर. महत्वाचे म्हणजे गावातील ताई, नानी, अक्का, माई, काकू, वहिनी, मामी, आजी, नाना, तात्या, अण्णा, आप्पा, बापू, भाऊ, काका, मामा, आजोबा पाणी जरा जपून वापरा, म्हणजे आपल्याला पाण्याचा तुटवडा होणार नाही याची खबरदारी घेऊन आपण आपल्या ग्रामपंचायत झुरखेडा यांना सहकार्य करा. धन्यवाद.